बुडा प्रशासनाने वसाहत योजनेसाठी कणबर्गी येथील पिकाऊ जमिनी संपादित करण्याचा प्रयत्न चालविला आहे. हे भूसंपादन रद्द करावे अशी मागणी कणबर्गीतील श्री सिद्धेश्वर शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
श्री सिद्धेश्वर शेतकरी संघटनेच्या वतीने बुधवारी प्रभारी जिल्हाधिकारी रामचंद्र राव यांची भेट घेऊन पीडित शेतकऱ्यांची बाजू मांडण्यात आली.
आमची जमीन, आमची जमीन, आमची जमीन, आमची जमीन.
कणबर्गी येथील पिकाऊ जमिनी वसाहत योजनेच्या नावाखाली बळकवण्याचा प्रयत्न बुडा प्रशासन करीत आहे. रहिवासी वसाहत उद्योग यासाठी शेतजमिनी असा केंद्र शासनाचा आदेश असताना कर्नाटक सरकार व बुडा प्रशासन बळजबरीने भूसंपादनासाठी प्रयत्न करीत आहे. या भूसंपादनाला शेतकऱ्यांचा विरोध असून हे भूसंपादन रद्द करावे अशी मागणी सिद्धेश्वर शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली. प्रभारी जिल्हाधिकारी रामचंद्र राव यांच्याकडे निवेदनाची प्रत सादर करण्यात आली.
ಟೂ ತೌಸಂಡ್ ಸಿಕ್ಸ್ಟೀನ್ ನಲ್ಲಿ.
बुडाने कणबर्गी येथील तब्बल एकशे साठ एकर पिकाऊ शेतजमीन संपादन करण्याचा प्रयत्न चालविला असून यासाठी शेतकऱ्यांना नोटीस बजाविण्यात आल्या आहेत. भूसंपादन झाल्यास शेतकरी देशधडीला लागणार आहेत. यासाठी भूसंपादन रद्द करावे अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. शेतकऱ्यांच्या वतीने माजी महापौर शिवाजी सुनकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर गाऱ्हाणे मांडले. Visual one double four five one double four seven. यावेळी शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.